अभिनंदन! तुमचं Grow organic क्लब कोर्समध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्ही आज एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी ऑर्गॅनिक जीवनशैली निवडण्याचा. पण थांबा, एक गोष्ट तपासा! तुम्ही शॉर्ट कोर्स विकत घेतलाय की वार्षिक कोर्स, याची नक्की खात्री करा. जर शॉर्ट कोर्स घेतला असेल, तर डॅशबोर्डवरती "शॉर्ट व स्वीट कोर्स" या नावावर किंवा इमेजवर क्लिक करा. पहिला व्हिडीओ तुम्हाला लगेच दिसेल. सर्वात खाली "Modules" जा. त्याखाली दोन लेसन आहेत. डाऊन एरोवर क्लिक करताच दुसरा व्हिडीओ वरती उघडेल. जर वार्षिक कोर्स घेतला, तर तुम्हाला 2023 पासूनचे सगळे रेकॉर्डेड सेशन्स मिळतील. हीच वर दिलेली पद्धत वापरून प्रत्येक सेशनमध्ये प्रवेश करता येईल. शिकत राहा, रुजवत राहा, कारण ही फक्त सुरुवात आहे. तुमचं बागकामाचं स्वप्न आता हकीकत नाही, सत्य होणार आहे. डॅशबोर्डमध्ये जा आणि लगेच सुरुवात करा.